काय रे बाबा, काय झालंय? हा, काय पाहिजे तुला? काय खाऊ देऊ? कुठे आहे? कपाटात आहे? कपाटातला खाऊ संपलाय वागा. हा, त्या कपाटात आहे. नाहीये राजा कपाटामध्ये. ओ ग माझी सोनी, ओ ग माझी बाबा. आणू आणू आपण खाऊ आणू. हा? दाखवू का तुला कपाटात काय नाहीये? बघ काय नाहीये. कपडे आहेत सगळे, कपडे ठेवलेत बघ. काय कुठे नाही, इकडं पण नाहीये. हे बघ औषधं वगैरे आहेत, काहीच नाहीये राजावरती. चला चला कपाट लावू. सरका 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 सरका, कपाट लागल. सरक सरक तू, सरक तू इथलं सरक. नाहीये, आणू आपण बाहेर ना. देईल मी आणू बाबाला माझ्या. हो हो हो, जा बाहेर खेळायला. हा, शहाणं बाळ माझं. पाऊस यायलाय, वरती जावा जरा आता. काय चाललंय मग? आणि ताई काय चाललंय?
हा, काय बरं बरं आहे.
काय म्हणतोय पाऊस? बरं आहे.
हा.
बरं आहे,
कुंभार मॅडम काय म्हणतात?
बरं आहे. पाऊस आला, बसले पावसात बसले.
हा, वार पण सुटलंय मस्त.
हो, छान वारं सुटलंय.
गार गार हवा चांगली लागते जरा.
हा, गार हवा.
गार हवा चांगली लागते.
किती गार हवा घेता ग?
मग आता
ते गाणं आहे बघ, गार डोंगराची हवा न बाईला सोसना गारवा.
बायला सोसना गारवा.
राकेशला आमच्या नवीन सायकल मिळाली काल. वॉकर नवीन मिळाले आमच्या राकेशला.
नवीन आली पण ते का फिरत नाही.
हा,
त्याला म्हटलं वरच्या दहा पन्नास चक्र मार, संध्याकाळच्या पंचवीस आणि सकाळच्या पंचवीस, असं सांगितलं त्याला. का रे, नवीन चक्कर मिळाली, बसून नाही राहायची.
पाहतो आता. नाही.
संध्याकाळच्या पंचवीस, सकाळच्या पंचवीस चक्र मारायची.
हा, मारतो मारतो.
मारा मार.
पाऊस उघडू द्या बाबा.
पाऊस कुठे? पाऊस काय खातो का?
कशी आहे रे ती त्याची.
भिजते नाही जा. पाणी ती जाती जावा, भिजत नाही जा,
कसं काय करायचं?
काय भिजत नाही जा.
तंबाखू देते बाबा ही त्याला आता.
हा, थंडी वाजती, थंडी कायची वाजती?
तंबाखू देते बाबा आपल्याला.
दमच देती बाबा आपल्याला कुंभार मावशी.
हा,
हा, आमच्यावरची बॉस झाली कुंभार मावशी.
कुंभार मावशी बॉस झाली का ग तू?
हा, दम देते आहे आपल्याला.
दम देते आपल्याला कुंभार मावशी.
हा, सगळ्याला दम दाटी देते.
मग काय करायचं आता सांग
कुंभार मावशी आपल्यावरची बॉस झाले.
कुंभार. आमचा बॉस आहे का तू?
मग नको का? दम नको द्यायला तर कसं ऐकतच नाही म्हटलं.
बघ
दम दिल्याशिवाय ऐकत नाही.
काय म्हणतात मग आजोबा? काय म्हणतात पाऊस?
राम राम शेण चाललंय आमचं का हरिपाठ हरिपाठ चालला ना.
राम राम म्हणून म्हणलं राम राम.
राम राम.
मग
चाललं आपलं हरिपाठ म्हणतोय.
आज धोतर नाही घातलं बाबा तुम्ही?
हा, शिकायची जायचं होतं.
आज धोतर नाही घातलं, धुवाय टाकले का?
हा.
एक धोतर खराब झालं. हं. आज बरमुडा घातलाय बघा.
बरं आहे ना, एखाद्या दिवशी काय होत,
आ
तुम्ही दिलेलंच आहे की.
हा होय काय?
उठलाय उलट उलट
एका दिवशी बरं आहे की.
हा हा
उठलाय उलट.
बरमोडा.
उलट आहे.
हा उलट आहे उलट.
बर बर, त्याचे नाव आहेत खाली.
बरं गेलेलं दुसरं.
मग काय म्हणतात हो? चला मावशी आका काय चाललंय?
काय नाही,
काय करावं आता?
बसला निवांत?
हो.
निवांत.
मग काय हवाला
काय म्हणते पाऊस?
येतो जात सारखा
पाऊस येतो बारीक बारीक.
नाही, कालच्यापासून
बारीक बारीक.
काय करायचं?
उघडलाय आता पाऊस आज.
हो चला मावशीच
मस्त.
हो, मी पण बसले.
काय तर गाणे गुणे काय म्हणताय का उगाचच आपलं?
हा हा, म्हणते नाही, म्हणतो ना आता.
म्हणतो ना गाणे.
हा काय गाणे म्हणजे कुठलं गाणं?
म्हणतो. लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला जाऊ किती.
हा
बोल.
काळूबाईचा गजर, लिंबू नारळ घेऊन हाती काळूबाईला जाऊया किती.
एवढंच का?
ये थोड थोडं थोडं.
थोडं थोडं येते की मग, छान येते की गाणं.
येते की, छान येते आले काय.
ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा, पाऊस पडतो झिम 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 झिम, अंगण झाले गोले झिम, एक एक सरी तुझे मडके बोरी, सर आली धावून मडके गेले वाहून.
हा अगं बाई, कळलं का? छान मस्त.
क्या कोण त्यांना येतं गाणं बरं का.
चला मृदुला आजी पण आले. काय चाललंय मग भामा? काय गवळण फिवळण एखादी?
नाही येत आहे मला.
नाही. बसा इकडं, बसा इकडं मृदुला आजी. मस्त वारं सुटलं इकडं. काय म्हणतात मग? काय चाललंय?
तुमच्यावर एक गाणं म्हणू का?
म्हणायचंय म्हण की मग.
हो मला. ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची रे माया.
जळल्या ज्योती ओ वाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया.
चांदीचे ताट चंदनाचं पाट, चांदीचे ताट चंदनाचं पाट, सुगंधी गंध दरवळे रांगोळीचा पाट केशराचा खास अमृताचा, जेऊ घाली ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची रे माया.
दीचे ताट चंदनाचा पाट, चांदीचे ताट चंदनाचा पाट, सुगंधी गंध दरवळे रांगोळीचा थाट, अमृताचा जेऊ घाली ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया, वेड्या बहिणीची वेडी रे माया.
ताटी उजळल्या ज्योती वाळी ते भाऊराया रे, वेड्या बहिणीची वेडी रे माया. छान मस्त. आज आमच्या मृदुला आजीनी दोन गाणे म्हणलेत हा. <laughs> काय मग आवडलं का तुम्हाला गाणं? हा असंच उभारणार आहे तू? असंच उभारणार आहे?
काय
हा, असंच उभारणार आहे तू?
काय
आज सगळ्याला म्हणजे सगळ्यालाच आराम आहे. खरं तर आज ह्यांना दुपारचं एकचं जेवण बाहेरून येणार आहे, एक ताई घेऊन येणार आहेत. तर सगळ्यांची कामं वगैरे उरकून झाले तर आणि मस्त मग असे गप्पा मारत बसतात इकडं आपलं. आता वाजतायत बारा साडेबारा. तर आता ह्यांचं जेवण येणार आहे बाहेरून. सकाळी झालेला आहे चहा, नाश्ता, गोळ्या, औषध, बरोबर का नाही?
हो.
आता निवांत बसा जरा, अजून थोड्या वेळाने तुमचं जेवण येईल. जेवण करा तुम्ही. शनिवार रविवार काही ना काहीतरी असतं. मग आकाड पार्टी कुणा कुणाला करायची आहे? हा, आकाड पार्टी माहिती आहे का
आकाड पडती म्हणजे काय?
म्हणजे काय? आकार पार्टी म्हणजे आता कसं सांगू मी, आखाडात काय करतात कुणाला कुणाला माहिती आहे? कुंभारला माहिती आहे का आकाड पार्टी?
मला माहिती नाही, मला माहिती आहे का?
हा, काय माहिती आहे तुला?
बोकड कापतात, बोकड कापतात आकारमध्ये.
हा,
नाही, आमच्या तेलकटाचं करतात.
काय काय लोक दारू पितात ताई,
काय काय करतात आकाड पार्टीला?
काय काय लोक दारू पितात.
हा, अजून काय करतात?
मी नाही पेलं झालं, एकदा पण नाही पेलं.
नाही पेला आणि बोकड कापतात.
हा बोकड कापतात.
आकाड पार्टी म्हणजे राकेशला माहिती पडलेलं आहे, राकेश तुम्ही ऐकलेले. आकाड पार्टी करायची आहे यांची. आता आलेले आहेत पाहुणे आमच्याकडे. खूप वाईट वाटते मला की माझ्याकडे सुवर्णाताई येत होत्या नेहमी. ह्या आजी लोकांना काही ना काही घेऊन मटकर मॅडम बरोबर यायच्या आणि त्यांची इच्छा होती की मी कधी ना कधी एक दिवस येऊन मी ताई इथं जेवू घालीन ह्या आजींना म्हणून. पण आता त्यांना काल चौदा दिवस झालं ना, आज पंधरा दिवस झालं, थोडासा आजार आला, सर्दी ताप खोकला आणि त्यामध्ये ते गेल्या. तर त्यांची ती मोठी मुलगी आहे आणि हा मुलगा आहे त्यांचा आणि हे विनबाई आहेत आणि ही छोटी मुलगी आहे. तर सगळं कुटुंब आले माझ्याकडे आज, पण आई वडील नाही आहेत जगामध्ये. तर मी यांना एवढं सांगितलं ताईला की ताई, जो माणूस जन्माला आलाय तो एक दिवस जाण्यासाठी पण आलेला असतो. दुःख न करता त्यांना आठवणीत ठेवा. आणि त्यांचं एक कौतुक होतं की माझी मोठी मुलगी माझ्या मुलाला सांभाळते ताई, मला सांभाळते. तर तुमच्या मिस्टरांवर आणि तुमच्यावर खूप विश्वास होता त्यांचा, तर तो विश्वास असाच ठेवा आणि या कुठंतरी भावाला मोठी आई म्हणून त्याला सांभाळा दोघी बहिणींनी मिळून. आणि विनबाईचं पण कौतुक असायचं की माझी विण खूप चांगली आहे म्हणून. आणि हिला घेऊन आल्या होत्या माझ्याकडे ते भेटायला. दोन तीनदा व्हिजिट झाली होती त्यांची, पण आज आमच्यामध्ये नाही आहेत. पण आम्ही आज एवढंच म्हणतो की ह्या सगळ्या आजींच्या मध्ये ते आहेत आणि हे सगळ्या भरभरून तुम्हाला आशीर्वाद देत आहेत त्यांच्या लेकरावाला. तर रडण्यासारखं रडायला आपण फक्त तेवढंच करू शकतो, काही नाही.
तर बघा विण आहे आणि मी एवढंच म्हणेन की ह्या तीन लेकरावर तुम्ही लक्ष ठेवा, आई म्हणून त्यांच्यावर माया करा, प्रेम करा. आज ती बिना आईबापाची लेकरं आहेत आणि हा बाहेर राहतो, तर याला पण मी सांगितलेलं आहे तू खूप मोठा हो, हा तुझ्याकडून खूप अपेक्षा होत्या. बहीण आहे, हिलाच आई म्हणायचं. मोठी बहीण आईच्या जागी असते. तुम्हाला आई व्हायची ह्या दोघांची, हा तुमच्या एकट्या मुलीची नाही, ह्या दोघांची आई व्हायची. आणि माझ्या इथल्या सगळ्या आजी लोकांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत, हा भरभरून आशीर्वाद आहेत. तर आज ह्या कुटुंबाने आपल्यासाठी इकडे जेवण आणलेलं आहे आणि आईचे कधीही आपल्यापासून हात निघालेले नसतात, तिचे सतत आपल्यावर आशीर्वाद असतात. फक्त तुम्ही त्यांना आठवणीमध्ये ठेवा, आठवण करा आणि तिघं भाऊ आणि सगळे एकत्र राहावा, हीच आजच्या दिवशी या शोध वृद्धाश्रमातलं सांगणं असेल तुम्हाला. आणि धन्यवाद म्हणावं आणि खूप सारा आशीर्वाद तुम्हाला.
हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, श्री राम जय जय राम, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे.
घ्या श्रीहरीचे सहजवन होते, नाम घेता तुकाचे, जीवन करी जीवित्व, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नो हे जाणिते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाळूमामाच्या नावाचं.
बाळूमामाच्या नावाचं चांगलं.